नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला तर खूपच भारी ट्विस्ट बघायला मिळणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवट नक्कीच बघा. तर मित्रांनो, एकीकडे झालेलं असतं अक्षराचं संपूर्ण काम अगदी सक्सेस, परंतु दुसरीकडे भुवनेश्वरीला वाटत असते की या विषयामध्ये मास्तरीनबाईचा काही ना काही हात आहे. त्याच्यामुळे भुवनेश्वरी अगदी रागातून मोठ्याने ओरडत असते, कारण भुवनेश्वरीला आधीच अक्षराबाबतीत मात्र चांगला संशय झालेला असतो. पण भुवनेश्वरी चांगल्या टायमिंगची वाट बघत असते, पण भुवनेश्वरीला अजिबात माहिती नसते की मास्तरीनबाई केव्हा कसला डाव खेळणार आहे. त्याच्यामुळे भुवनेश्वरी अगदी वेड्यांसारखं वाट बघत असते की हे मास्तरीनबाई आता सापडेल रंगे हात. अगदी याच भ्रममध्ये भुवनेश्वरी अडकलेली असते, कारण भुवनेश्वरीचं स्वप्न अगदी एकच असतं की या मास्तरीनबाईला काही करून त्यांच्या माहेरी पाठवायचं आहे. त्याच्यामुळे भुवनेश्वरी अगदी रागात येऊन धिंगाणा घालत असते, कारण भुवनेश्वरीने जेही काही अक्षराला अडकवण्यास जाळ फेकलेलं असतं ते सारं नाकाम झालेलं असतं. परंतु दुसरीकडे आक्षरा अगदी आनंद झालेली असते, कारण अक्षराला असं वाटत असते की माझी जेही काही जिद्द होती ते आता कदाचित पूर्ण झाले, परंतु मी एवढा रिस्क कदाचित नाही उचललं असतं तर नक्की चारुहास सर कधीही ठीक झाले नसते. परंतु मी त्यांना अगदी ठीक केलं. पण आता मला याच्या मागचं संपूर्ण जेही लपलेला राज आहे ते मला चारुहास सरांकडून माहिती करावं लागेल, कारण या विषयामागं नक्की काहीतरी मोठा राज आहे आणि ते काम माझं चारुहास सरच करतील. परंतु आक्षरा पुन्हा एक विचार करत असते, कारण माझं एक काम तर झालं सक्सेस, परंतु दुसरं काम माझं तसंच अधुरं राहिलं, ते म्हणजे माझी शाळा. मी जसं हे माझं काम सक्सेस केलं मात्र तसंच मी माझी शाळाबद्दलही करणार आणि त्या विषयामध्ये मला चारुहास सर नक्की मदत करतील, कारण ते मोठे मालक आहेत त्या घराचे आणि मला त्यांचा सपोर्ट घेऊन मात्र माझे अधुरे काम राहिलेले कदाचित पूर्ण करायचं आहे. परंतु माझं अधुरं राहिलेलं काम सक्सेस नाही झालं तर मी या घराला नक्की विसरून जाईल, कारण जिथे माझं शिक्षण नाही तिथे कदाचित राहून काहीच फायदा नाही. पण त्याचवेळी अक्षराला अधिपतीची आठवण येत असते, कारण अक्षराला असं वाटत असते की केव्हा पण माझ्या कामात aadhipati मला मदत करत असतो, कारण ते अगदी साधेभोळे आहेत आणि ते मला मदत करतीलच, परंतु त्यांचा सपोर्ट मला कदाचित घ्यायचा नाही, कारण केव्हा पण aadhipati माझ्या बाबतीत भुवनेश्वरी मॅडमच्या नजरेत खराब होतात. मला जेही काही करायचं आहे ते स्वतःच्या दमवर करायचं आहे आणि ते मी करणारच माझ्या वेळेवर. पण मित्रांनो, अक्षराने ज्या प्रकारे चारुहास सरांच्या ट्रीटमेंट बाबतीत अगदी रिस्क घेतली, मात्र त्याच प्रकारे आक्षरा शाळा जॉईन करेल का ते मात्र आम्हाला नक्की कमेंटद्वारे कळवा. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि पुढील अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तसंच बाय बाय मित्रांनो.